कामतवाडी येथून जवळच असलेल्या कामतवाडी येथील रहिवासी तसेच जिल्हा व सत्र न्यायालय धुळे येथील स्टेनो कैलास मोतीलाल पाटील यांच्या मातोश्री स्वर्गीय राजकोरबाई मोतीलाल पाटील यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांचा दशक्रिया कार्यक्रमानिमित्त बुधवार दिनांक 20 रोजी रात्री 8 वाजता कामतवाडी, तालुका बडनेर येथे नामांकित कीर्तनकार सौ दीपिकाताई पाटील देवळीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कीर्तनाचा परिसरातील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन कैलास पाटील एका प्रसिद्धी पत्रकान्वये कळविले आहे.
भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमञ्च लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोह मदा. देहेस्ति मांसरुधिरे अभिमतिं त्यजत्वं जायासुतादिषु सदा ममतां विमुञ्च. ज्या धरती मातेवर आपण आपली उपजीविका भागवतो ना, तर धरती मातेला पायाचा स्पर्श करण्याआधी सुद्धा तिची प्रार्थना करावी. त्या धरती मातेला सांगावं की हे धरणी माते, समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले विश्व यस्वानुभावमखिल श्रुतिसारमेकम् अध्यात्मदीपमतिथि.